Uttar Pradesh सरकारने एकवीस तारखेला काही निर्देश दिलेत, ज्यानुसार जातीच्या नावावर सभा किंवा संमेलन घेण्यावर बंदी घालण्यात आली आहे. हे निर्देश एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आलेले आहेत आणि यामुळे राजकीय वर्तुळात आता मोठी खळबळ उडाली आहे. विरोधी पक्षांनी याला डोळ्यात धुळफेक असे म्हटले आहे, तर काही भाजपचे मित्र पक्ष देखील यामुळे नाराज झाले आहेत. आज आपण या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती घेणार आहोत. यात या निर्देशाची पार्श्वभूमी, अलाहाबाद हायकोर्टाचा आदेश, सरकारचे निर्देश, विरोधकांच्या प्रतिक्रिया यावर महत्वाचे विश्लेषण करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. प्रथम या प्रकरणाची पार्श्वभूमी समजून घेऊयात. भारतात जातीयवाद ही एक दीर्घकालीन समस्या आहे. स्वातंत्र्यानंतरही जातीवर आधारित भेदभाव आणि राजकारण हे कायम आहे. खरं तर स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरही जातीची समस्या पूर्वीसारखीच किंवा त्याहूनही अधिक गुंतागुंतीची बनवली गेली व ही समस्या सोडवण्यात सत्तेत असलेल्या कोणत्याही राजकीय पक्षाला यश आले नाही, ही त्यांच्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. उत्तर प्रदेशात जिथे जातीचे राजकारण खूप प्रभावी आहे, अनेक पक्ष जातीच्या आधारावर मतदारांना एकत्र करत असतात. उदाहरणार्थ समाजवादी पार्टी, बहुजन समाज पार्टी यांसारखे पक्ष अनुसूचित जाती, ओबीसी आणि इतर जातींवर आधारित रॅली किंवा संमेलने आयोजित करत असतात. भाजप देखील मोठ्या प्रमाणात जातीच्या आधारावर बैठका घेत असते, जसे त्यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी लखनौमध्ये आयोजित केलेल्या जाती आधारित बैठका. त्यामुळे जातीचं राजकारण हे युपीसाठी काही नवीन नाही. अगदी युपीच काय तर देशभर अशाच पद्धतीचे राजकारण पाहायला मिळते. आता सरकारने दिलेल्या या निर्देशाची सुरुवात कुठून झाली हे पाहूया. हे सर्व अलाहाबाद हायकोर्टाच्या एका निर्णयापासून सुरू झाले. सोळा सप्टेंबर रोजी न्यायमूर्ती विनोद दिवाकर यांनी प्रवीण छेत्री विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य आणि इतर या खटल्यात हा निर्णय दिला. हा खटला दारू तस्करीचा होता, ज्यात पोलिसांनी आरोपीच्या जातीचा उल्लेख कागदपत्रात केला होता. न्यायमूर्तींनी यावर टीका केली आणि म्हटले की जातीचा उल्लेख करणे हे प्रतिगामी आहे, पुरोगामी नाही आणि आधुनिक एकसंध भारताच्या विरोधात आहे. ते म्हणाले की जाती ही धर्मनिरपेक्षतेला आणि राष्ट्रीय एकतेला धोका निर्माण करते. हायकोर्टाने सरकारला निर्देश दिले की पोलीस कागदपत्रात सार्वजनिक ठिकाणी आणि वाहनांवर जातीचा उल्लेख टाळावा, तसेच सोशल मीडियावर जातीचा गौरव करणाऱ्या सामग्रीवर नियंत्रण ठेवावे.
हा निर्णय जातीय भेदभाव दूर करण्याच्या दिशेने होता, परंतु तो मुख्यतः पोलीस कागदपत्र आणि वाहनांवर केंद्रित होता. हायकोर्टाने स्पष्टपणे जातीच्या राजकीय सभा संमेलनांवर बंदी घातली नव्हती, फक्त जातीचा गौरव करणाऱ्या क्रियांवरती चर्चा केली होती. उत्तर प्रदेश सरकारने या आदेशाचा फायदा घेत एक पाऊल पुढे टाकले. एकवीस सप्टेंबर रोजी कार्यवाहक मुख्य सचिव दीपक कुमार यांनी एक दहा मुद्द्यांचा निर्देश जारी केला, जो सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रमुखांना पाठवण्यात आला. यामध्ये जातीच्या आधारावर राजकीय रॅली, सभा किंवा संमेलने यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. हे सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका म्हणून पाहिले जाईल असे त्यांनी म्हटले. दुसरं, वाहनांवर जातीचे स्टिकर्स किंवा नाव चिन्ह लावणे आता केंद्रीय मोटर वाहन कायद्याअंतर्गत बंदी असल्याचे त्यांनी सांगितले. सार्वजनिक ठिकाणी जातीचा गौरव करणारे साईनबोर्ड, होर्डिंग्ज किंवा बॅनर काढून टाकावेत असेही सरकारच्या त्या निर्देशात म्हटले गेले. पोलीस कागदपत्रात जसे की एफ आय आर, अटक मेमो इत्यादींमध्ये जातीचा उल्लेख करू नये. फक्त कायद्याने आवश्यक असल्यास, जसे की अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गरजेचे असल्यामुळे तसे करण्यात यावे. पुढे सरकारने असेही म्हटले आहे की सोशल मीडियावर जाती आधारित द्वेष पसरवणाऱ्या सामग्रीवर नजर ठेवावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी. शिवाय सरकारी फॉर्म्स आणि दस्तऐवजातून जातीचा उल्लेख हटवावा. जातीय भेदभाव दूर करण्यासाठी जागरूकता अभियान चालवावे. जातीच्या नावावर राजकीय हेतूने सार्वजनिक कार्यक्रम आयोजित करू नयेत. सरकारचे म्हणणे आहे की हे जातीय भेदभाव दूर करण्यासाठी आणि राष्ट्रीय एकतेसाठी आहे, परंतु विरोधकांचे म्हणणे आहे की हा निर्देश हायकोर्टाच्या आदेशापेक्षा जास्त विस्तारित आहे आणि राजकीय हेतूने आणला गेलाय. समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी सरकारच्या या निर्देशांवर पाच प्रश्न उपस्थित केलेत. पहिला प्रश्न, पाच हजार वर्षांची जातीय भेदभावाची मानसिकता कशी दूर कराल? दुसरा प्रश्न, नावापूर्वी जात विचारण्याची प्रथा कशी थांबवाल? तिसरा प्रश्न, जातीय आधारावर घर शुद्ध करण्याची प्रथा कशी संपवाल? चौथा प्रश्न, जातीय आरोपांच्या आधारावर खटले कसे थांबवाल? आणि पाचवा प्रश्न, जातीय प्रतीक आणि वेशभूषा यातून उत्पन्न होणारा जातीय भेदभाव कसा संपवाल? ते म्हणाले की हा निर्देश केवळ डोळ्यात धुळफेक आहे आणि सरकार गुर्जर समाजाच्या राजकीय जागृतीला घाबरले आहेत. सपाचे प्रवक्ता राजकुमार भाटी म्हणाले की भाजपने स्वतः दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी जाती आधारित बैठका घेतल्या होत्या. काँग्रेसने याला धोकादायक म्हटले आहे. उत्तर प्रदेश काँग्रेसचे वरिष्ठ नेते अनिल यादव म्हणाले की हा निर्णय S C, S T, O B C, अल्पसंख्याक आणि उपेक्षित समाजाच्या आवाजाला दाबण्याचा प्रयत्न आहे.
ते म्हणाले की सत्ताधारी जातीय भेदभाव करतात, जसे की बनावट एन्काउंटर आणि नियुक्त्यांमध्ये सरकारकडूनच पक्षपात केला जातो. यामुळे अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या सामाजिक संघटनांना धोका आहे. अशातच या निर्देशांमुळे भाजपचे मित्र पक्ष देखील तितकेच नाराज आहेत. काही नेत्यांनी सांगितले की हे जातीय राजकारण करणाऱ्या पक्षांना रोखण्यासाठी आहे आणि यामुळे सामाजिक एकता धोक्यात येऊ शकते. वास्तविक भाजप सोबत असलेल्या पक्षांचा आधारच मुळात जातीचा आहे. उदाहरणार्थ सुलहदेव भारतीय समाज पार्टीचा आधार राजभर जातीचे लोक आहेत, तसेच निषाद पार्टीचा आधार निषाद जातीचा आहे. जर सरकारच्या या निर्देशांचे पालन करायचे म्हटले तर याचे नुकसान त्यांच्याच मित्र पक्षांना होणार आहे. त्यामुळे भाजप विरोधी पक्षांना संपवण्याचे काम करत आहे की मित्र पक्षांना हेच समजत नाही. खरं तर जातीच्या संमेलनांमुळे कधीच मोठ्या प्रमाणात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही. जातीची संमेलने हे मुख्यतः सामाजिक जागरूकता, शिक्षण आणि विकासावर केंद्रित असतात. उदाहरणार्थ जाट, गुर्जर किंवा अनुसूचित जाती जमातींची संमेलने हे सामाजिक मुद्द्यांवर चर्चा करतात, परंतु त्यातून दंगली किंवा हिंसा झाल्याची फारशी उदाहरणं नाहीत. उलट धर्माच्या नावाखाली आयोजित संमेलने किंवा मोर्चे अनेकदा दंगलींना कारणीभूत ठरत आहेत आणि तशी उदाहरणे देखील आहेत. एकोणीसशे एकोणऐंशीची जमशेदपूर दंगल, दोन हजार सहाची अलीगड दंगल, दोन हजार नऊची पुसाड दंगल, दोन हजार चौदाची कानपूर दंगल, दोन हजार सोळाची हजारीबाग हिंसा, दोन हजार अठराच्या बिहार आणि पश्चिम बंगाल दंगली या सर्व रामनवमीच्या मिरवणुकीनंतर झाल्या, ज्यात हिंदू मुस्लिम असा संघर्ष झाला. दोन हजार वीस मध्ये नागरिकत्व सुधारणा कायद्याविरोधातील आंदोलने आणि धार्मिक मोर्चानंतर उत्तर पूर्व दिल्लीत दंगली झाल्या, ज्यात त्रेपन्न लोक मरण पावले. याला द्वेषपूर्ण केलेल्या धार्मिक भाषणांचा आधार होता. यांशिवाय एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शीख विरोधी दंगली, एकोणीसशे एकोणसत्तरच्या गुजरात दंगली, एकोणीसशे एकसष्टच्या जबलपूर दंगली या सर्व धार्मिक आधारावर झाल्या. दोन हजार वीस मध्ये आठशे सत्तावन्न धार्मिक दंगली नोंदवल्या गेल्या, ज्यात सोशल मीडिया आणि धार्मिक सभांचा मोठा वाटा होता. या सर्वच उदाहरणांमधून स्पष्ट होते की धर्माच्या नावाखाली सभा किंवा मोर्चे अनेकदा संघर्षाला जन्म देतात, कारण ते धार्मिक, भावनिक आणि विभाजनकारी असतात. मग प्रश्न असा आहे की सरकारने फक्त जातीच्या संमेलनांवर बंदी का घातली, धर्माच्या नावाखाली होणाऱ्या द्वेषपूर्ण संमेलनांवर का नाही? हा निर्णय राजकीय आहे का? कारण उत्तर प्रदेशात आगामी निवडणुकांमध्ये विरोधी पक्ष जाती आधारित मोर्चे घेणार असल्याचे बोलले जात आहे.
जसे की गुर्जर समाजाचा एक मोठा मोर्चा आयोजित केला जाणार होता. आता या मोर्चावर सरकारच्या या निर्देशाचे काय परिणाम होतील हे पुढे बघायला मिळेल. या जातीयवादाचा आजच्या घडीला सर्वात जास्त जर कोणी फायदा घेत असेल तर ते स्वतः भाजप आहे. युपीत भाजपने यादवांविरोधामध्ये नॉन यादव व अतिमागास जातींना उभे केले, तसेच जाटव व चर्मकार जातीच्या विरोधात नॉन जाटव चर्मकार जातींना उभे करून त्यांचा राजकीय फायदा घेतला. महाराष्ट्रात देखील तोच पॅटर्न लागू करत मराठा विरुद्ध ओबीसी अशा वादाला हवा देऊन विधानसभा निवडणुकीत त्यांनी मोठं यश मिळवलं. त्यामुळे सध्याच्या युपी सरकारच्या निर्देशांवर ते स्वतः किती अंमलबजावणी करतील हे सांगणे कठीण आहे, परंतु विरोधी पक्षांसहित मित्र पक्षांना दाबण्यासाठी ते याचा नक्कीच उपयोग करतील असंच दिसतंय. वास्तविक पाहता जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी न्यायालयाने सुचवलेला हा मार्ग उपायकारक आहे का, हा खरा प्रश्न आहे. जात लपवणं हा त्यावर नक्कीच उपाय नाही. जाती व्यवस्था हा भारताला झालेला एक मोठा रोग आहे, ज्यावर खुलेपणाने चर्चा करणं गरजेचं आहे. लपवण्याने तो रोग आणखीनच बळावतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी जातीची शिकवण देणारा धर्म, त्याचे धर्मग्रंथ, मान्यता, रूढी, परंपरा ह्या नष्ट केल्या पाहिजेत. त्याशिवाय जाती व्यवस्था नष्ट होणार नाही. अगदीच आंतरजातीय भोजन किंवा आंतरजातीय विवाह हा देखील योग्य मार्ग नाही, असेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. त्यामुळे युपी सरकारचे हे निर्देश जाती व्यवस्थेच्या विनाशासाठी किती उपायकारक ठरतील हा प्रश्न उभा राहतोच.